एकशे दहा घाटामध्ये गाडी पळाली आणि त्याचा निकाल. शब्द संपले, पण बैलगाडा शर्यत जर खऱ्या अर्थानं अजून चांगल्या पद्धतीनं पुढं जावी असं वाटत असेल तर हे निकाल रेषेपुढचं पब्लिक हे कुठल्याही मैदानामध्ये शंभर फूट मागच असलं पाहिजे. पण चांगल्या चांगल्या गाड्यांचा पराभव यांच्यामुळं नक्कीच होत असतो का, तर शंभर टक्के होत असतो. कुठल्याही मैदानामध्ये पब्लिक हे निकाल रेषेच्या शंभर फूट लांबच असलं पाहिजे. खऱ्या अर्थानं या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. आणि ठीक आहे, देव देव आहे, तो आमच्यासाठी देवच राहणार. काळजावर कोरलेली चित्र पराभवाने पुसली जात नाहीत, पण या पब्लिक साईडच्या गाड्या असतील, त्याच्या पुढचं जे पब्लिक असेल, हे या मुद्द्याचा खरंच विचार झाला पाहिजे. कित्येक नवीन जुन्या नंदींच्या गाड्या पळताना हा फरक पडतच असतो. असो, देव देवच आहे.